ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me. Mata Mahalakshmi, please guide me in this reading. Shri Swami Samarth. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. Divine, please guide me and protect me in this reading. Let's see आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये काय संदेश मिळत आहे. ओके, तर आजच्या दिवशी आपल्याला माता महालक्ष्मीची एनर्जी येथे जाणवत आहे, because queen of पेंटिकलचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की काहीतरी तुम्ही कनेक्टेड आहात माता महालक्ष्मीची, तुम्ही पूजा करत आहात किंवा तुम्ही त्यांची ध्यानधारणा करत आहात किंवा असू शकतं की तुमची खूप जास्त भक्ती आहे त्यांच्यावरती. माता महालक्ष्मी असू शकतो तुमचं कुलदैवत आहे किंवा तुम्ही त्यांच्याशी खूप जास्त एनर्जी थ्रू कनेक्टेड असतात. तुम्ही त्यांची खूप मनापासून भक्ती केलेली आहे. मे बी ही जी काही भक्ती आहे तुमची ती ह्या जन्मापासून नाही येत, मे बी असू शकतं पास्ट लाईफ पासून, म्हणजे मागच्या जन्मापासून तुम्ही त्यांची भक्ती करत आहात. लक्ष्मी आणि नारायण ह्या दोघांचीही भक्ती तुम्ही करत आहात. माता महालक्ष्मी तुम्हाला इथे गाईड करत आहे. जी काही चिंता आहे, जी काही बर्डन आहे तुमच्या जीवनावरती सध्या, ज्या काही चिंतेशी तुम्ही झुंजत आहात, मे बी ही तुमची करंट सिच्युएशन आहे. करंट सिच्युएशनमध्ये तुम्ही येथे दिसून येत आहे डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये आहात. काहींच्या जीवनामध्ये असू शकतं आर्थिक अडचणी आहेत, तर त्या आर्थिक अडचणी सुद्धा माता महालक्ष्मी येथे तुमच्या जीवनातून मुक्त करत आहे. तुम्हाला त्यातून एक दिलासा मिळत आहे, एक तुम्हाला सुकून म्हणतो आपण, सुकून, शांतता तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तुमच्यासाठी एंजल्स कार्यरत आहे, तुमच्यासाठी डिव्हाइन एनर्जीज कार्यरत आहे. तर नक्कीच एएमचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे, ज्या काही आर्थिक अडचणीशी तुम्ही झुंजत आहात तर तुमच्या जीवनामध्ये पैसा येत आहे, धन येत आहे. सर, हे धन तुमच्याच पूर्वजन्माच्या कर्माचं फळ हे आपल्याला इथे दिसून येत आहे. असंही येथे दिसून येत आहे की माता महालक्ष्मी तुम्हाला इथे गाईड करत आहे. ही जी काही तुमची श्रद्धा आहे, ही जी काही तुमची भक्ती आहे, ती भक्ती ह्या जन्माची नाहीये, तर अनेक जन्मोजन्माची ही तुमची भक्ती आहे. तुम्ही बऱ्याच जन्मांपासून माता महालक्ष्मीची सेवा करत आहात, माता महालक्ष्मीचे तुम्ही भक्त आहात. मे बी असू शकतं ती तुमची कुलदेवी सुद्धा असू शकते. काहींच्या संदर्भामध्ये ही एनर्जी येथे आपल्याला पिक होत आहे. तर नक्कीच हा तुमच्यासाठी एक महत्वपूर्ण संदेश आहे. हा संदेश तुम्हाला मिळाला, हा काही कोइन्सिडन्स नाही, it's not a coincidence. तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये काही महत्वाचे बदल ह्या सध्याच्या कालावधीमध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. हे बदल तुमच्या चांगल्यासाठी आहेत, हे बदल तुमच्या पुढच्या स्पिरिच्युअल ग्रोथसाठी आपल्याला दिसून येत आहे. तुमची स्पिरिच्युअल अवेकनिंग झालेली आहे, परंतु जरी हे बदल तुम्हाला त्रासदायक वाटत आहेत, जरी तुम्हाला असं वाटत आहे की काही बदल जे आहेत ते थोडेसे डिफिकल्ट आहेत, काही गोष्टी ज्या आहेत, काही लोक जे आहेत जे ज्यांच्याशी तुम्ही बऱ्याच दिवसापासून झुंजत आहात, मे बी असू शकतं ज्या लोकांशी तुम्ही कनेक्टेड आहात ते तुमच्याशी तेवढे लॉयल नाही आहेत, ते तुमच्याशी थोडेसे डिस्टन्स ठेवून वागतात, त्यांच्या मनात सतत काही ना काहीतरी आढी असते. असू शकतं ते तुमचे मिरर सोल आहे, तुम्ही त्यांच्याशी कितीही चांगलं करण्याचा प्रयत्न करत आहात, परंतु ते जी लोक आहेत ते तुम्हाला काही ना काहीतरी सतत असं दाखवतात की चूक आमच्यात नाही, चूक तुमच्यात आहे, असं सतत तुम्हाला जे काही दाखवण्याचा प्रयत्न करतात. तर असू शकतं त्यामुळे एक प्रकारे डिस्टन्स निर्माण होतो आणि सारखं सारखं आपणही कुणीही असू शकतं की निगेटिव्ह वातावरणामध्ये नाही राहू शकत. असू शकतं तुमच्या आजूबाजूला जे कोणी लोक आहेत ते खूप जास्त कार्मिक आहेत, ते तुमचे कार्मिक आहेत, तर त्यामुळे सुद्धा एक प्रकारे डिप्रेशनची एनर्जी निर्माण होते, एक टॉक्सिक एनर्जी निर्माण होते. मे बी तुम्ही जेव्हा त्या लोकांपासून दूर असतात त्यावेळेस तुम्ही खूप जास्त फुलफिल असतात, आनंदाने युक्त असतात, तुम्ही एक पॉझिटिव्ह तुमचं नेचर असतं, एक सगळ्यांशी मिळून मिसळून वागण्याची तुमची भूमिका असते. परंतु ज्या कोणी असे लोक आहेत त्यांच्याशी तुम्ही संपर्कात येता त्यावेळेस तुमची एनर्जी डाऊन होते, you feel very negative, you feel very lost in your mind आणि त्यामुळे सुद्धा एक हेल्थवरती त्याचा परिणाम होताना आपल्याला इथे दिसून येत आहे. तर नक्कीच ही रिडिंग तुमच्यासाठीच आहे. माता महालक्ष्मी तुम्हाला गाईड करत आहे. ज्या कोणत्या गोष्टीचं तुम्ही बर्डन घेतलेलं आहे, मे बी ते कुठलंही असो, आर्थिक अडचणी असो, फायनान्शियल बर्डन किंवा सोशल बर्डन किंवा काहीही असो, तुमचं रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये सुद्धा काहींच्या बाबतीमध्ये बर्डन असू शकतं, लोन असू शकतं, घरावरती कर्ज असू शकतं, तुमच्यावरती बऱ्याच वर्षांपासूनचं हे कर्ज असू शकतं, असंही येथे दिसून येत आहे. आणि त्यामुळे तुमची जी काही एनर्जी आहे ती खूप जास्त एक्झॉस्ट होते. स्पिरिच्युअल पर्सन आहात तुम्ही आणि स्पिरिच्युअलिटीमध्ये पुढे जात जात असतानाच काही असे प्रसंग येतात, काही अशा घटना सतत घडत आहे, रिपीटेड सायकल आहेत, पुन्हा पुन्हा त्याच सायकल थ्रू तुम्ही जात आहात, पुन्हा पुन्हा त्याच व्यक्तींना तुम्ही भेटत आहात. तर नक्कीच येथे दिसून येत आहे हे जे काही पाश आहेत, जन्मोजन्मीचे जे काही पाश आहेत, बंधनं आहेत, ते त्या बंधनांपासून तुम्ही मुक्त होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. Because आपल्याला एस ऑफ कपचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. डिव्हाइनने तुमचे सगळी भक्ती पाहिलेली आहे, तुमची सेवा पाहिलेली आहे. श्रीकृष्णांचं सुद्धा म्हणणं आहे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तर आपल्याला कर्म करत जायचंय परंतु फळाची अपेक्षा ठेवायची नाही असं म्हटलं जातं, परंतु येथे तसं नाहीये. तुम्ही जे काही कर्म केलेलं आहे, चांगलं असो वाईट असो काही असो, तर त्याची फळं आता तुम्हाला ह्या मे बी हे मंथ आता संपतच आले, हे वर्ष तर संपतच आले, दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्या जीवनामध्ये आपल्याला बिग ट्रान्सफॉर्मेशन होताना दिसून येत आहे. ग्रीन कलरची बटरफ्लाय खूप जास्त प्रमाणात दिसत आहे, ग्रीन कलर अँड त्यावरती आहेत काळे डॉट. सो येथे आपल्याला दिसून येत आहे तुमच्या स्पिरिच्युअल जीवनामध्ये, तुमच्या आर्थिक जीवनामध्ये येथे आपल्याला खूप जास्त बिग चेंजेस होताना दिसून येत आहे. तर माता महालक्ष्मी तुम्हाला येथे गाईड करत आहे की तुमचे जे काही इमोशनल कनेक्शन आहे, मे बी असू शकतं काहींच्या जीवनामध्ये मॅरेजच्या संदर्भात काहीतरी प्रॉब्लेम आहेत, तर त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा सोलमेट येताना दिसून येत आहे. Not twin flame, येथे आपल्याला सोलमेट कनेक्शनची एनर्जी जाणवलेली आहे. तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये तुमचे सोलमेट येत आहे किंवा ज्या कुणी व्यक्तींपासून तुम्ही दूर आहात, मे बी डिस्टन्स आहे, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे, कुणी असू शकतं ती व्यक्ती, घरातील बहीण भाऊ आई वडील कुणी ज्यांच्यापासून तुम्ही दूर आहात, तुमच्या पर्सनपासून दूर आहात, तर त्यांच्याशी तुमचं एक प्रकारे आपल्याला स्पिरिच्युअल कनेक्शन दिसत आहे. मीन्स हे सोलमेट कनेक्शन आपल्याला येथे दिसून येत आहे. लवकरच ते काही ना काहीतरी प्रपोजल तुमच्याकडे घेऊन येताना दिसून येत आहे. मेल फिमेल कोणी असो, येथे तुमच्याकडे काही ना काहीतरी मॅरेज प्रपोजल येताना आपल्याला दिसत आहे. सो माता महालक्ष्मी तुम्हाला गाईड करत आहे. तुमच्या लव्ह लाईफमध्ये सुद्धा आपल्याला पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसून येत आहे. So claim it this reading, it's a positive sign for you. आर्थिक अडचणींमधून सुद्धा तुम्ही बाहेर पडत आहात. ओके, तर जे काही मॅनिफेस्टेशन आहे तुमची, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे काही डिवाइनला मागत आहात, एक शांततापूर्ण जीवन, एक एखादं पद किंवा ज्या पोस्टची तुम्ही वाट पाहत आहात, जे काही तुमचं जॉबशी रिलेटेड तुमचं जे काही स्वप्न आहे, असू शकतं तुम्ही एखादी एक्झाम दिलेली आहे किंवा ती देण्याच्या तयारीमध्ये आहात, तर त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळत आहे. त्याचबरोबर ज्या गोष्टीची तुम्ही बऱ्याच दिवसापासून वाट पाहत आहात तर ती गोष्टही तुमच्याकडे येत आहे. The emperor म्हणजे भविष्यामध्ये तुमचं जे काही स्थान आहे, तुमच्यातील मान सन्मान जो आहे तो येथे आपल्याला वृद्धिंगत होताना दिसून येत आहे. कारण की असू शकतं बरेच दिवस झाले तुम्हाला त्या मान सन्मानांपासून दूर ठेवण्यात आलं, तुम्हाला कधीही तुमचा जो काही हक्काचा मान होता तो तुम्हाला मिळू दिला गेला नाही. कारण की because of toxic people, negative people, karmic person तुमच्या अराउंड आहेत, त्यामुळे तुम्हाला तुमच्या हक्काची जागा कधी मिळालीच नाही आणि तुम्ही वाट पाहत राहिलात की ही परिस्थिती कधीतरी चेंज होईल. आपण जे जे लोक स्पिरिच्युअल आहेत ते अशा टॉक्सिक लोकांपासून नेहमीच दूर राहण्याचा प्रयत्न करतात. भलेही आपलं जागा गेली काय, आपली पद गेलं काय, किंवा आपला पैसा गेला काय, आपलं काहीही गेलं तरी सुद्धा स्पिरिच्युअल लोकांना त्यांची शांतता खूप जास्त महत्वाची असते. परंतु येथे दिसून येत आहे ज्या गोष्टीची तुम्ही हकदार आहात ती गोष्ट तुमच्या जीवनामध्ये येत आहे, कारण की त्यावरती फक्त आणि फक्त तुमचा हक्क आहे. इतर कोणीही ते कितीही दिवस जास्त दिवस खाऊ शकणार नाही आणि खाल्लं तरी ते त्यांना पचणार नाही. Because असू शकतं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही बऱ्याच गोष्टींच्या बाबतीमध्ये सतत कॉम्प्रोमाइज केलेला आहे, तडजोड केलेली आहे. तर येथे आता कुठेतरी तुमचं जे काही स्थान आहे ते येथे आपल्याला त्याचं पद जे आहे ते वाढताना दिसून येत आहे. तुमच्याकडे एक प्रकारे सर्वोच्च स्थान येत आहे, तुमच्याकडे एक प्रकारे सत्ता येत आहे. बिग ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या बाजूला तुमच्या बाजूने होताना आपल्याला दिसून येत आहे. डिव्हाइनचा तुम्हाला सपोर्ट लाभत आहे, इतर लोकांचा, तसेच त्याचबरोबर आपल्याला दिसून येते एंजल्स ही तुमच्या आजूबाजूला आहेत, प्रोटेक्टिव्ह लोक तुमच्या आजूबाजूला आहेत, तुम्हाला सपोर्ट करणारे लोकही तुमच्या आजूबाजूला आपल्याला येथे दिसून येत आहे. सो तुमच्या सत्ता तुम्हाला मिळत आहे. स्थान परिवर्तन होताना आपल्याला काहींच्या बाबतीमध्ये दिसून येत आहे. तर ते जॉबच्या रिलेटेड आहे, तर यामध्ये प्रमोशन होताना सुद्धा काहींच्या संदर्भात दिसून येत आहे. मॅनिफेस्टेशन जी काही तुम्ही केली होती, असू शकतं तुम्ही डिवाइनला कधीतरी प्रे केलं होतं की प्रार्थना केली होती, तुम्ही डिवाइनला प्रार्थना करता, डिवाइन पुढे सतत काही ना काहीतरी तुम्ही सांगत असता डिवाइनला, तर ही जी काही तुमची मनापासूनची इच्छा आहे तर ती येथे आपल्याला पूर्ण होताना दिसून येत आहे. कार्मिक लोक तुमच्या जीवनामधून निघून जातील, जे की तुमच्या आजूबाजूला सतत होते, त्यांची एनर्जी तुम्हाला खूप जास्त एक्झॉस्ट करत होती, तुम्हाला त्रास होत होता त्या गोष्टीचा, परंतु येथे आता खूप दिवस त्यांना टॉलरेट केलं जाणार नाहीये. तर जे काही शत्रू होते, कार्मिक पर्सन होते, ते असू शकतो तुमच्या घरातील आहेत, तुम्ही जे ते कार्य करता तेथील आहे, तर ते तुमच्या जीवनातून निघून जाताना आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर एक स्पिरिच्युअल ग्रोथही तुमच्या जीवनामध्ये येत आहे. मे बी तुम्हाला काही नंबर, रिपीटेड नंबर दिसत आहे, तर येथे तुम्हाला डिव्हाइन गाईड करत आहे की जी काही तुम्ही सध्या ज्या कोणत्या गोष्टीवरती वर्क करत आहात, काम करत आहात सध्या, तर त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या जीवनातून जे काही कार्मिक लोक होते, म्हणजे तुम्हाला त्रासदायक होते ती लोक, ती लोक तुमच्या जीवनातून निघून जाताना दिसून येत आहे. शत्रू जे होते, शत्रू, हित शत्रू, आपल्याला माहिती आहे काही लोक तोंडावरती नाही बोलत, परंतु माघारी सतत काही ना काहीतरी बोलत असतात, सतत काही ना काहीतरी नेगेटिव्ह थिंकिंग करत असतात, तर अशी लोक तुमच्या जीवनातून निघून जाताना दिसून येत आहे. एक एक चांगलं आपण म्हणू चांगलं परिवर्तन होत आहे, बिग ट्रान्सफॉर्मेशन आहे, खूप मोठा बदल तुमच्या जीवनामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. आर्थिक अडचणीही तुमच्या जीवनातून आपल्याला नाईट ऑफ पेंटिकलचं कार्ड इंडिकेट करत आहे. कुठून तरी तुम्हाला तुमचा अडकलेला पैसा मिळताना दिसून येत आहे. असू शकतं कुठेतरी तुम्ही पैसा गुंतवला होता, परंतु त्याचा परतावा तुम्हाला मिळालेला नव्हता, तर आता परतावा मिळण्याची चिन्ह खूप जास्त आहे. तुमच्या कर्माची फळं तुम्हाला मिळत आहे, ते चांगलेच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये मिळताना दिसून येत आहे. कुठून तरी धन येत आहे, पैसा येत आहे, येस नक्कीच पैसा येत आहे, धन येत आहे तुमच्याकडे, बिग ऑफर तुमच्याकडे येत आहे, ऑपॉर्च्युनिटीज तुमच्याकडे येत आहे, संधी तुमच्याकडे येत आहे, तुमच्या धनामध्ये वृद्धी होताना आपल्याला दिसून येत आहे. तर नक्कीच माता महालक्ष्मी तुम्हाला येथे <coughs> आशीर्वादित करत आहे की तुमच्या जीवनामध्ये जे काही आर्थिक अडचणी होत्या त्या दूर होत आहे. हे तिन्ही कार्ड आपल्याला पेंटिकल्सचे कार्ड इंडिकेट करत आहे, पैसा भरभर के आएगा. मे बी असू शकतं काही नेगेटिव्ह लोकांची एनर्जी तुमच्या आजूबाजूला होती, डेव्हिल पर्सन तुमच्या आजूबाजूला आहेत, किंवा तुम्ही खूप जास्त काहीतरी नेगेटिव्हली थिंकिंग करत आहात, तर डिव्हाइन तुम्हाला गाईड करत आहे. कुठल्याही गोष्टीचा नकारात्मक विचार करू नका. त्याचबरोबर असू शकतं काहींच्या जीवनामध्ये शनीची साडेसाती किंवा अंतर्दशा, महादशा असण्याची शक्यता आहे. तर येथे एट ऑफ वॉन्ड्सचं कार्ड अँड डेव्हिलचं कार्ड दोन्ही कार्ड येथे इंडिकेट करत आहे की काही काही गोष्टी ज्या होत्या नकारात्मक घडलेल्या आहेत, त्या नकारात्मक गोष्टी ज्या काही घडल्या त्याचा काहीतरी परिणाम तुमच्या जीवनावर आपल्याला होताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं खूप जास्त चुकीच्या पद्धतीने तुमच्याशी लोकांनी वागलेलं आहे तुमच्याशी, किंवा असू शकतो तुमचं बॅकग्राऊंड काही काहींच्या बाबतीमध्ये बॅकग्राऊंड जे आहे फॅमिली बॅकग्राऊंड त्यामध्ये कोणीतरी टॉक्सिक पर्सन आहे, एखादं काहीतरी ॲडिक्शनमध्ये अडकलेलं आहे, किंवा मे बी तुमच्या दोन्ही फॅमिली मीन्स माहेर किंवा सासर असं काही ठिकाणी तुम्ही खूप जास्त अशी नेगेटिव्हिटी सहन केलेली आहे, किंवा काहींच्या बाबतीमध्ये येथे मला शनीची साडेसाती, अंतर्दशा, महादशा येथे दिसून येत आहे. तर नक्कीच यामधून सुद्धा तुम्हाला अवेअर केलं जात आहे. तुमचे रिलेशनशिप जे आहेत त्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असण्याची शक्यता आहे. So I think so six of कप्सचं card येथे त्यामुळेच आलं आहे की काही जे काही मॅरेजच्या रिलेटेड फॅमिली प्रॉब्लेम आहेत, इमोशनल कनेक्शन ज्यांच्याशी आहे, किंवा वैवाहिक संबंधामध्ये जे काही वितुष्ट आहे, निगेटिव्हिटी आहे, थर्ड पर्सनची निगेटिव्हिटी आहे, तर ती सुद्धा येथे बॅकफायर होताना आपल्याला दिसून येत आहे. आणि त्याला कारण आहे थ्री ऑफ वॉन्ड्सचं कार्ड. नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन असेल तर कम्युनिकेशन येत आहे, भविष्याकडे आपण एक उज्ज्वल भविष्य तुमचं दिसत आहे, एक पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसत आहेत, एनर्जेटिक चेंजेस होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. मे बी तुम्ही दत्तगुरूंचे भक्त आहात, श्री स्वामी समर्थांचे भक्त आहात, किंवा ब्रह्मा विष्णू महेश तिन्हीपैकी कोणाची तरी तुम्ही खूप जास्त महत्व म्हणजे तुम्ही त्यांची सेवा केलेली आहे. माता महालक्ष्मी बरोबरच तुम्ही त्यांची ही सेवा येथे केलेली आपल्याला दिसून येत आहे. तर टू ऑफ कपचं कार्ड इंडिकेट करत आहे तुमच्या जीवनामध्ये तुमचं जे काही ट्रू लव आहे ते येत आहे. प्रत्येक गोष्टीच्या संदर्भामध्ये जी काही एनर्जी येथे जाणवलेली आहे, वैवाहिक नात्याच्या संदर्भात सुद्धा येथे आपल्याला पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसून येत आहे. द एम्प्रेसची एनर्जी येथे गाईड करत आहे की भविष्यामध्ये स्पिरिच्युअल कार्य तुमच्याकडून होत आहे आणि तुम्ही त्या स्पिरिच्युअल कार्यामध्ये तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये समृद्धता मिळताना दिसून येत आहे. तर it's a very big sign I think so की Queen of Pentacle and the Empress येथे इंडिकेट करत आहे तुमच्यामध्ये डिव्हाइन पॉवर आहे, तुमच्यामध्ये डिव्हाइन एनर्जी आहे, तुमच्यामध्ये डिव्हाइनचा एसेन्स आहे, तुम्हाला तो ओळखायचा आहे. तुमची जी काही ग्रोथ होत आहे ती आध्यात्मिक मार्गानेच होणार आहे. इतर कुठल्याही मार्गाने तुम्ही गेलात तर तुमची ग्रोथ कदाचित एवढी होणार नाही, परंतु जर तुम्ही स्पिरिच्युअल वेने पुढे गेलात तर तुम्हाला माता महालक्ष्मी येथे हेच गाईड करत आहे. स्पिरिच्युअल वेने पुढे जा, तुमच्या जीवनामध्ये नक्कीच पॉझिटिव्ह चेंजेस आपल्याला होताना दिसून येत आहे. तुमची एक उच्च स्थान आहे त्या स्थानापर्यंत तुम्ही पोहोचताना दिसून येत आहे. ही जी काही तुमची भक्ती आहे, जन्मोजन्माची जी काही तुम्ही भक्ती करत आहात, माता महालक्ष्मीची जी काही तुम्ही सेवा केलेली आहे, तर त्याचं फळ तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये मिळताना दिसून येत आहे. मे बी काहींच्या बाबतीमध्ये हे एंडिंग, ह्या इयरच्या एंडिंगपर्यंत किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये काहींना त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला चांगले बदल होताना दिसून येत आहे. सो the हर्मिटचं कार्ड इंडिकेट करत आहे स्पिरिच्युअल ग्रोथ होत आहे. स्पिरिच्युअल ग्रोथनेच तुमच्या जीवनामध्ये पुढील जे काय आहे ती ग्रोथ होताना आपल्याला दिसून येत आहे. कन्फ्युजनच्या एनर्जीमधूनही तुम्ही बाहेर येत आहात. तर नक्कीच जे जे कोणी माता महालक्ष्मीचे भक्त आहेत तर त्यांना हा संदेश मिळाला असेल तर त्यांनी नक्कीच क्लेम करा. तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता येत आहे. परंतु जे काही ट्रान्सफॉर्मेशन होत आहे तुमच्या जीवनामध्ये, it's a big transformation, खूप मोठं ट्रान्सफॉर्मेशन आहे. हे बदल तुमच्या जीवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसून येत आहे. I hope तुम्हाला ही रीडिंग रेझोनेट झाली असेल. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाले त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much. जय माता महालक्ष्मी.